सव्वीस तारखेला मंगेश कालोखे हा माझा अतिशय जवळचा सहकारी यांची क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. त्यानंतर आज जवळजवळ तिसरा दिवस आहे. सात ते आठ आरोपी पोलिसांनी त्या ठिकाणी अटक केलेली आहे. सी सी टी व्हीमध्ये मारणाऱ्यापैकी तीन आरोपी त्या ठिकाणी अरेस्ट करण्यात आलेले आहेत. या संदर्भात जी संपूर्ण तक्रार मंगेशच्या परिवाराने या ठिकाणी देण्यात आलेली आहे, राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी पराजयाचा वचपा म्हणून मंगेशची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. रवी देवकर, त्याची मुले आणि तिथले काही मुलांना बरोबर घेऊन सुधाकर घारे, भरत भगत यांनी हा प्लान करून मंगेशची निर्घृणपणे हत्या करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. आज सहा का सात आरोपी, आठ आरोपी जवळजवळ कोर्टामध्ये हजर केलेले आहेत. पाच जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कस्टडी त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. परंतु जे ह्यातले मुख्य आरोपी आहेत हे अजून फरार आहेत. त्यांचं प्लॅनिंगमध्ये त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून आम्ही आज सगळे आता साईबाबा नगरला आम्ही सगळे त्या ठिकाणी चाललेलो आहोत. त्यानंतर उद्या सायंकाळी पाच वाजता आम्ही साईबाबा नगर ते खोपोली पोलीस स्टेशनपर्यंत मंगेशची क्रूरपणे निर्घृण जी हत्या केलेली आहे त्याच्या निषेधार्थ त्या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनपर्यंत आम्ही कॅन्डल मार्च त्या ठिकाणी काढणार आहोत. संपूर्ण खोपोली शहरातील असणाऱ्या सर्व सामाजिक संघटनांना सुद्धा मी आवाहन करतो की खोपोली शहर हे सुसंस्कृत शहर आहे. या शहरामध्ये अशा पद्धतीचं कृत्य हे खपवून घेतलं जात नाही आणि ही जी प्रवृत्ती आहे ही ठेचून काढली पाहिजे आणि म्हणून कायदेशीर मार्गाने आपल्याला ही लढाई त्या ठिकाणी लढायची आहे. आणि म्हणून मंगेशच्या परिवाराला न्याय देण्यासाठी संपूर्ण खोपोली शहरातील जनतेला मी आव्हान या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून करतोय की आपण सुद्धा त्या कॅन्डल मार्चमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, जेणेकरून मंगेशची जे क्रूरपणे हत्या केलेली आहे या हत्येकऱ्यांना फाशीची शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे आणि जे आरोपी आतापर्यंत अटक केलेले नाही त्यांना सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे. राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांकडून पोलिसांवर त्या त्या संदर्भात दबाव तंत्राचा वापर सुरू केलेला आहे की त्यांना अटक करू नये, त्यांना त्यातनं निर्दोष त्या ठिकाणी बाहेर काढावं, अशा पद्धतीचा पोलिसांवर त्या ठिकाणी दबाव टाकला जात आहे. परंतु काल शिंदेसाहेबसुद्धा खोपोलीमध्ये मंगेशच्या परिवारांना त्या ठिकाणी भेटण्यासाठी आले, त्यांनासुद्धा धीर देण्याचं काम शिंदे साहेबांनी केलं आहे आणि त्या ठिकाणी साहेबांनीसुद्धा जाहीरपणे त्या ठिकाणी सांगितलं आहे, जे जे आरोपी याच्यामध्ये सहभागी आहेत या सगळ्या आरोपींना मोका अंतर्गत कारवाई के-, केली जाईल असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं आहे आणि ही प्रवृत्ती कायमस्वरूपी ठेचून काढली जाईल, फास्ट ट्रॅकवर ही केस चालवली जाईल असं सुद्धा सांगितले. स्पेशल पी पी आपण त्या ठिकाणी नेमण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि या माध्यमातून लवकरात लवकर हे सर्व आरोपी अरेस्ट झाले पाहिजेत. उद्या आम्ही कॅन्डल मार्च करत असताना त्या ठिकाणी आरोपी उद्यापर्यंत अरेस्ट झाली नाही तर मात्र परवापासून आम्ही सगळेजण त्या ठिकाणी खोपोली पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन करून त्या ठिकाणी उपोषण करू. जोपर्यंत मंगेशच्या सर्व आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही तिथनं हलणार नाही आणि जोपर्यंत ह्या आरोपींना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी ठामपणे मंगेशच्या परिवाराबरोबर ठामपणे आम्ही त्यांच्याबरोबर शिवसैनिक म्हणून उभे राहू.
साहेब, तुम्ही आता बोललात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांवर अ, कारवाई होऊ नये म्हणून दबाव आणला जाते पोलिसांवर, तर पोलिसांवर कोणाकडून दबाव येतो?
राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हे कालसुद्धा कर्जतमध्ये त्या ठिकाणी आलेले होते आणि आपण पाहताय की राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे झाल्यापासून महाराष्ट्रभर ज्या ज्या घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत, बीडची संतोष देशमुख हत्याकांड घडलं त्याच्यामध्ये सुद्धा धनंजय मुंडेचे सगळे लोक त्या ठिकाणी होते, पण त्याच धनंजय मुंडेला वाचवण्याचं सुनील तटकरे अतोनात प्रयत्न त्यावेळेस करत होते. त्याच्यानंतर आपण पाहिलं की तो सूरज चव्हाण त्यांनी सुद्धा हिंदू संघटनेच्या एका पदाधिकाऱ्याला मारहाण केलेली होती, त्याला सुद्धा वाचवण्याचं काम सुनील तटकरे करतायत आणि आज इथे सुद्धा कर्जतमध्ये सुधाकर घारे, भरत भगत यांना सुद्धा वाचवण्याचं काम सुनील तटकरे त्या ठिकाणी करत आहेत. काल तर इन्व्हेस्टिगेशन पूर्ण न झाले असताना सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की या सुधाकर घारेचा कोणताही हात असू नसू शकणार असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि मग हे सगळं कृत्य जे सुनील तटकरे या ठिकाणी दबाव तंत्राचा वापर करून करत आहेत, खरं तर हे ज्या सगळ्या जर आपण, अ, महाराष्ट्रातल्या केसेस पाहिल्या तर आमच्या रायगडमध्ये सुद्धा सुनील तटकरेच्या रूपाने आका तयार झालाय की काय असं आता आम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलेलं आहे. आणि म्हणून आम्ही सगळेच आमदार, मी सगळ्या आमदारांशी आमच्या शिवसेनेच्या चर्चा करतोय की आम्ही सगळेच आपण या दोन दिवसामध्ये आम्ही देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी भेटणार आहोत, उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना भेटणार आहोत आणि यांच्या सगळ्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी सांगणार आहोत.
साहेब, आता जी पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आपल्या इथे खोपोली खालापूरच्या मुख्य, काय अ, त्यांना आदेश देण्यात आले, काय मार्गदर्शन?
की ज्या पद्धतीने काल क्रूरपणे मंगेशची हत्या झालेली आहे, पदाधिकाऱ्यांना धीर देण्याचं काम आम्ही शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी एकत्रपणे आलो पाहिजेत. मंगेशची, अ, जी हत्या झालेली आहे त्याच्या परिवाराला आपण सगळ्यांनी सपोर्ट त्या ठिकाणी एकत्रपणे त्या ठिकाणी केला गेला पाहिजे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.